हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Amendment. Amendmentचा मराठीत अर्थ सुधारणा, दुरुस्ती, बदल, उपसूचना, एखादी गोष्ट सुधारण्याची कृती, सुधारणा कार्य, दुरुस्ती प्रक्रिया होत आहे. Amendmentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Parliament passed the bill without further amendment. दुसरा वाक्य आहे, A major amendment was introduced in the legislation. तिसरा वाक्य आहे, The new clause was accepted without amendment. चौथा वाक्य आहे, The program is subject to amendment. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.